नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र सरकारच्या नव्या धोरणावर बोलणार आहोत, ते म्हणजे mahaagri A I policy दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस. ही योजना कृषी क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय वापरण्यासाठी तयार करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने पाचशे कोटी रुपयाचा निधी या योजनेसाठी मंजूर केला आहे. तर चला मग पाहूया या योजनेचे घटक काय आहेत, लाभ काय आहेत, धोके काय आहेत आणि त्याचा शेतकऱ्यावर होणारा परिणाम, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण महाॲग्री ए आय धोरण म्हणजे काय तेच थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस दरम्यान लागू होणारी ही ए आय आधारित कृषी धोरण आखली आहे. या अंतर्गत पाचशे कोटी रुपयाचा निधी पहिल्या तीन वर्षासाठी मंजूर करण्यात आला आहे. या योजनेचा उद्देश आहे शेतीतील उत्पादन क्षमता वाढवणे, रोग नियंत्रण, हवामान अंदाज, कीटक नियंत्रण आणि डिजिटल मार्गदर्शन उपलब्ध करणे. आता या योजनेचे तीन स्तर आहेत. पहिला स्तर आहे राज्यस्तरीय समिती, दुसरा आहे तांत्रिक सल्लागार समिती आणि तिसरा आहे ए आय नव उपक्रम केंद्र. हे तीन स्तर आहेत. आता दुसरं आहे या धोरणांची अंमलबजावणी केली आहे. तर या योजनांची चार टप्प्यामध्ये अंमलबजावणी केली आहे. तर पहिला टप्पा आहे धोरण रचना आणि समित्यांची स्थापना, हे तीन महिने असणार आहे. दुसऱ्या टप्प्यात प्रायोगिक जिल्ह्यामध्ये योजनांची चाचणी चाचणी होणार आहे, ती बारा महिने चालणार आहे. त्याच्यानंतर तिसरा टप्पा आहे राज्यभर योजना राबवणे आणि ॲग्रीस्टॅक किंवा महावेदसारख्या प्लॅटफॉर्मसोबत समन्वय. चौथा टप्पा आहे संपूर्ण महाराष्ट्रात ए आय प्रणालीचा विस्तार होणार आहे. आता या योजनेत आता वापरण्यात येणाऱ्या मुख्य ए आय साधनांचे प्रकार काय आहेत? तर vistaar A I chatbot, शेतकऱ्यांना मराठीत मार्गदर्शन देणारे चॅटबोट आहेत. दुसरं आहे adeX, सॅटेलाईट ड्रोन आणि सरकारी माहितीचे सुरक्षण संकलन आणि क्यू आर आधारित ब्लॉकचेन प्रणाली, उत्पादनाच्या शुद्धतेचा मागोवा घेण्याची सुविधा, हे ए आय साधनांचे प्रकार आहेत. आता शेतकऱ्यांचे फायदे काय होणार आहेत? तर पहिला आहे ड्रोनद्वारे शेतांची तपासणी आणि कीटकनाशक फवारणी होणार आहे. दुसरा आहे हवामानाचा अचूक अंदाज, तिसरा बाजारभावाची माहिती, चौथा पिकावरील रोग ओळखून योग्य सल्ला मिळवणे, पाचवा आहे कृषी कामगारांसाठी स्किल ट्रेनिंग आणि नोकरी संधी. हे हे फायदे आहेत. आता शेतीसाठी स्टार्टअप व संशोधनाचा पाठिंबा काय आहे? तर कृषी विद्यापीठामध्ये चार ए आय नव उपक्रम केंद्र स्थापन होणार आहेत. स्टार्टअपसाठी हॅकथॉन उपक्रम आणि I I T किंवा I I S C यासारख्या संस्थांशी सहकार्य. तिसरा आहे राज्यस्तरीय ए I agriculture summit दरवर्षी होणार आहे. त्याच्यानंतर या अंमलबजावणीतील आव्हाने काय आहेत? तर ग्रामीण भागात इंटरनेट कनेक्टिव्हिटी समस्या. दुसरा, शेतकऱ्यांचे डिजिटल साक्षरतेचे प्रमाण कमी होणार आहे. तिसरा आहे प्रशिक्षण आणि वापरण्याची अडचण. चौथा आहे स्थानिक भाषेतील सुविधा आणि मदत केंद्राची गरज. आता या योजनेत काय धोके किंवा काय सावधगिरी घेतली पाहिजे? तर शेतकऱ्यांच्या माहितीचे गोपनीयतेचे प्रश्न. दुसरा, ए आय प्रणालीवर पूर्ण विलंबित झाल्यास, बिघाड झाल्यास नुकसान होऊ शकतं. तिसरा, प्रत्येक पाच वर्षांनी धोरणांचे पुनरावलोकन होणे गरजेचे आहे. आता ही योजना जर योग्य प्रकारे राबवली गेली तर महाराष्ट्रात शेतीमध्ये महाराष्ट्रातील शेतीमध्ये मोठी क्रांती घडू शकते. शेतकऱ्यांनी याचा योग्य फायदा घ्यावा व आणि डिजिटल कृषीच्या दिशेने पावले टाकावीत. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.